अबोली या मालिकेच्या बावीस जानेवारीच्या भागामध्ये अबोली सांगत असते, या घरातल्याच व्यक्तीने मला वेडं ठरवण्याचा प्रयत्न केला, याच घरातली व्यक्ती बहुरूप्याला मदत करत होती. रमा म्हणते, अबोली काय बोलतेस तू, तुझं डोकं फिरलंय का? या घरातली कोणतीही व्यक्ती असं काही करणार नाही. यावरती अबोली म्हणते, आई याच घरातली ती व्यक्ती होती जी बहुरूप्याला मदत करत होती. रमा म्हणते, कोण आहे ती व्यक्ती? अबोली सांगते, राघू. राघू बहुरूप्याला मदत करत होती, राघूनेच मला वेडं बनवण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं राघू का करत होती? राघूला या सगळ्यासाठी मी जाब विचारणार आणि राघूला शिक्षा मात्र होणारच, असं म्हणत अबोली चिडलेली असते आणि आता राघूवरती खूप मोठा राग आहे असं नाटक करत असते. त्याच वेळेला आता मात्र रमा म्हणते, काय बोलतेस तू, हे सगळं तुझं वागणं चुकीचं आहे, राघू हे करणं शक्यच नाहीये, या घरातली व्यक्ती राघू हे करणारच नाही. याच्यावरती अबोली म्हणते, बाई कोण करणार हे सगळं? यावरती रमा सांगते, हे सगळं राघू करत नाहीये, मला माहितीये कोण करतंय हे सगळं, राघू हे करणं शक्यच नाही, कारण हे सगळं मी करत होते. रमाने आपला गुन्हा तर कबूल केलेला असतो. अबोली म्हणते, आई तुम्ही तुम्ही असं का करत आहात? यावरती आता मात्र रमा स्तब्ध होते. अबोली म्हणते, आई बोला ना, का तुम्ही असं वागत आहात? तुम्ही हे सगळं का केलं? मला सत्य कळालंच पाहिजे. यावरती रमा अबोलीची माफी मागते. अबोली मला माफ कर, पण हे करणं मला भाग पडलं, मला हे मनापासून करायचं नव्हतं, पण हे करण्यासाठी मला भाग पाडण्यात आलं. अबोली म्हणते, आई कोण होतं ज्याच्यामुळे तुम्हाला हे करणं भाग पडलं? याच्यावरती रमा सांगते, मनवा, मनवामुळे मला हे करावं लागलं. अबोली मला माफ कर, मी तुझी गुन्हेगार आहे, मला तू माफ कर, पण मी तुला ना खरंच खूप मोठ्या धोक्यामध्ये ठेवलं, पण या सगळ्यामागे कारण होतं ते म्हणजे मनवा. आता मनवा नाव ऐकल्यावर ती अबोली म्हणते, कोण आहे ती मनवा? आता रमा मनवाबद्दल काही सांगणार तितक्यात तिथे अंकुश येतो आणि थांब रमा. अबोली, हो, मनवा या सगळ्याचं कारण असलं तरी मनवाबद्दलचं सत्य जाणून घ्यायची तू चौकशी करू नकोस. यावरती अबोली म्हणते, सर ज्या परिस्थितीमध्ये माझ्यावरती ही वेळ ओढावली ती मनवामुळे ओढवली, आईंनी मनवासाठी हे केलं, मग मनवा कोण आहे मला जाणून घेतलं पाहिजे. अंकुश म्हणतो, मी तुझे हात जोडतो, मी तुझ्या हवे तर पाया पडतो, तुला माझ्या आईला जी शिक्षा द्यायची ती दे, तिला हवे तर जेलमध्ये पाठव, पण मनवाबद्दल तू चौकशी करू नकोस, पण आईला पण जेलमध्ये पाठवू नकोस, कारण तिने जे काही केलंय ना ते या घराच्या भल्यासाठी केलंय, या कुटुंबातील सदस्य सदस्यांसाठी केलंय. मी तुझ्यापुढे हात जोडतो आणि तुला मी शपथ घालतो की मनवाबद्दल तू कोणतीही माहिती कधीही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार नाहीस. असं म्हणत अंकुश अबोलीला शपथ घालतो, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. आता अंकुशच्या शपथेमुळे अबोली पुढे एक अवाक्षरही न बोलता या सगळ्याचा शोध घेणं बंद करणार असते, पण नियती मात्र एक वेगळाच खेळ खेळते. बाहेर उभी असलेली इकडे आता नीता हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, काय कोण आहे ही मनवा आणि आई हे सगळं करत होती, पण आईचं हे सगळं करण्यामागे हेतू तरी काय होता? आईने हे सगळं का करायचं नाटक केलं? म्हणजे आईला काय गरज पडली होती? खरंच काही गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड आहेत, मला तर काही कळतच नाहीये. आणि ती ताबडतोब आता इकडे विजयाकडे येते.
विजयाला घडलेला प्रकार सांगते आणि सांगते की त्याच घरामध्ये मनवा म्हणून कोणीतरी आहे जी मला पण माहीत नाही आहे आणि जिला वाचवण्याचा अंकुश प्रयत्न करतोय. आणि घडलेला सगळा प्रकार ती आता इकडे विजयाला सांगते. विजया म्हणते काय मनवा, आणि मग अबोलीला काही नाही कळलं? यावरती नीता म्हणते अबोली सत्यापर्यंत पोहोचलीच होती पण तिला सत्य काही समजलंच नाही, तिला अंकुशने शपथ देऊन शांत केलं. विजया म्हणते हे असं होणारच नाही, अबोलीपर्यंत सत्य पोहोचणार आणि अबोलीपर्यंत सत्य शंभर टक्के पोहोचणार. नीता म्हणते पण कसं? यावरती विजया सांगते तुझी सा आई आहे ना, तिची सासू, तीच येऊन सगळं सत्य सांगणार, तू काळजी करू नकोस. नीता म्हणते अगं पण कशासाठी? विजया म्हणते तू चल ग माझ्यासोबत, तुझ्यासारखी असिस्टंट असताना मला कसली भीती, मला सगळं माहिती आहे, हे असंच होणार. यावर नीता म्हणते म्हणजे मी पण तुझ्यासारखी हुशारच आहे का? यावरती विजया म्हणते हो चल आपण ना चालता चालता त्या केस संदर्भात स्टडी करूया. आणि तितक्यात अबोली येते. अबोली आल्यावरती विजया नीताला थांबण्याचा इशारा करते आणि म्हणते चल आपण आता इथे नको थांबूया. मग दोघी जणी बाहेर येतात तोपर्यंत रमाची एंट्री झालेली असते. रमाला अर्ध्या रस्त्यामध्ये गाठून आता विजया म्हणते आज इकडे कसं काय? यावरती आता रमा म्हणते नीताला, नीता तू इथे? नीता सांगते मी काय तुझ्या अबोलीसारखी रिकाम टेकडी नाही, मी यांची असिस्टंट आहे, मला केस संदर्भात स्टडी करायचं असतं, चल ग चल ग म्हणत ती विजयाकडे बघते. नाही नाही मॅडम चला चला असं लगेच वाक्य बदलते आणि विजया आणि नीता जाते. मग रमा ज्याप्रमाणे विजयाने भाकीत केलेलं असतं की रमा स्वतःच सत्य सांगेल आणि त्याचप्रमाणे रमा सत्य सांगण्यासाठी आलेली असते. रमा म्हणते अबोली अबोली मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अबोली म्हणते आई तुम्ही? यावरती रमा म्हणते मी तुला सत्य सांगायला आले, मनवाचं सत्य सांगायला आले. अबोली म्हणते नाही आई, मला अंकुश सरांनी शपथ दिलेली आहे, मला मनवाचं सत्य जाणण्यासाठी परवानगी नाही. यावरती रमा म्हणते अबोली तुला शपथ तर अंकुशने दिलेलं ना की तू सत्य जाणून घेणार नाहीस, पण मला सत्य सांगायचं आहे कारण मनवा माझ्या मनावरचं ओझं आहे, मनवा माझ्या मनावरचा भार आहे, मनवाबद्दलचं जे सत्य आहे मी ते तुला सांगितल्याशिवाय मला गप्प बसता येणार नाही. अबोली म्हणते आई पण नको. यावरती रमा म्हणते नाही अबोली, काहीही झालं तरी आता तुला सत्य समजणं गरजेचंच आहे, मनवा ही आपलीच आहे, मनवा ही शिंदे कुटुंबाचाच भाग आहे. आता मात्र अबोलीची उत्सुकता ताणली जाते, आई कुणाबद्दल बोलतायत, आई काय बोलतायत हे मात्र काहीच कळत नसल्यामुळे अबोली गडबडते. त्यावरती आता मात्र इकडे रमा सांगते हो, कारण मनवा ही शिंदेच आहे, तिचं पूर्ण नाव मनवा शिंदे आहे. आता मात्र मनवा कोण? अबोली म्हणते आई आपल्या घरची लेक. यावरती रमा सांगते हो आपल्या घरची लेक. अबोली म्हणते आई मला नाही सत्य जाणून घ्यायचं आहे, मला कोणत्याही प्रकारचं सत्य जाणून घेण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे. यावरती रमा म्हणते तुला सत्य ऐकावंच लागेल. अबोली म्हणते नको आई, मला अंकुश सरांची शपथ आहे. रमा म्हणते तुला सत्य ऐकावंच लागेल, त्याचवरती तुला सगळं समजेल. असं म्हणत आता मात्र मनवाबद्दलची सगळी कहाणी इकडे आता रमा सांगायला लागते. त्यावेळेला अबोली कान देऊन ऐकायला लागते. रमा सांगते मनवा ही शिंदे कुटुंबाची लेक आहे आणि हे सत्य आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मनवा ही शिंदे कुटुंबाची लेक असली तरी तिची एक वेगळी ओळख आहे खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे, कान उघडे ठेवून मन घट्ट करून ऐक. खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे, ज्या वेळेला अंकुशचे बाबा हे पोलीस इन्स्पेक्टर होते आणि त्याच वेळेला काकासुद्धा त्यांच्याच इथे काम डिपार्टमेंटमध्ये काम करत होते. आणि त्या दिवशी पोलिसांना एक खूप मोठी गुप्त बातमी कळली होती की रेड लाईट एरियामध्ये खूप काळे धंदे चालत आहेत. देहविक्रीच्या सोबतच रेड लाईट एरियामध्ये आता मात्र काही बायकांना जबरदस्ती आणून त्यांना फॉरेनला पाठवून त्यांच्या मनाविरुद्ध हे सगळं केलं जातंय. आणि ही टिप मिळाल्यावरती अंकुशचे बाबा दुसऱ्या मिशनवरती होते. मग काकांवरती ही जबाबदारी आली होती आणि काकांना या सगळ्या टीमचा लीडर बनवण्यात आलं. काकांनी रेड लाईट एरियामध्ये धाड टाकली. रेड लाईट एरियामध्ये धाड टाकल्यावरती ती ती सगळ्यात पहिले आपल्या कुटुंबात आली, ज्योत्स्ना. याच्यावरती अबोली म्हणते, ज्योत्स्ना? पण आपण तर मनवाबद्दल बोलतोय ना. यावरती रमा सांगते, नाही, इथून पहिली सुरुवात होते ज्योत्स्ना. मनवा तर खूप नंतर आली ग, ज्योत्स्ना आधी आपल्या आयुष्यात आली. असं म्हणत आता सगळी कहाणी रमा सांगायला लागते. खूप वर्षापूर्वी काका ज्या वेळेला ड्युटी करत असतात, रेड लाईट एरियामधून खूप साऱ्या बायकांना पकडून आणलेलं असतं. एकेका बाईची जबानी घेतली जात असते, एक एक बाई आपलं सगळं बोलणं सांगत असते. पण त्याच वेळेला ज्योत्स्ना नावाची एक बाई शांतपणे बसलेली असते आणि ती या सगळ्यांच्या सोबतची वाटत पण नसते, ती सभ्य वाटत असते. ज्योत्स्नाला काकांच्या समोर उभं केल्यावरती ज्योत्स्ना रडायला लागते. ज्योत्स्ना सांगते, मला जबरदस्ती इकडे आणण्यात आलेलं आहे, मी या प्रकारची बाई नाही आहे, माझा याच्याशी काही संबंध नाही आहे, माझ्या घरच्यांना फसवून मला फसवून मला इथपर्यंत आणलंय, मला खरं तर जाऊ द्या. यावरती काका म्हणतात, ठीक आहे, तुझ्या बोलण्यावरती मी विश्वास ठेवतो आणि याच विश्वासामुळे तुला मी इकडे तिकडे कुठेच सोडू शकत नाही. एक काम करूया, इथे ना एक आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये तुझी मी व्यवस्था करतो. असं म्हणत आता काकांनी आश्रमामध्ये ज्योत्स्नाची व्यवस्था केलेली असते. अबोली म्हणते, काकांनी हे तर खूप चांगलं केलं की ज्योत्स्नाची तिकडे आश्रमात व्यवस्था केली. आता यावरती रमा सांगते, नाही ग, काकांनी अजून खूप चांगली कामं केली. त्यानंतर ज्योत्स्ना आणि काकांच्या भेटीगाठी वाढायला लागल्या. ज्योत्स्ना काकांना आवडायला लागली. काका ज्योत्स्नामध्ये खूप इन्व्हॉल्व झाले आणि तिला भेटीगाठी द्यायला लागले, तिला भेटवस्तू द्यायला लागले, तिच्यासाठी खूप काही करायला लागले आणि इथूनच काका आणि ज्योत्स्ना यांच्या प्रेमाचा अंकुर फुटायला लागला. काका आणि ज्योत्स्ना यांचं प्रेम फुलत गेलं आणि त्याच वेळेला ज्योत्स्ना प्रेग्नंट राहिली. इथपर्यंतची सगळी कर्मकहाणी अबोलीला समजते. अबोली म्हणते, म्हणजे म्हणजे मनवा ही काका आणि ज्योत्स्ना यांची मुलगी आहे? यावरती रमा सांगते, हो, मनवा मनवा ही आपल्या घरचीच मुलगी आहे, माधव काकांची मुलगी आहे मनवा जाधव शिंदे. आता मात्र असं म्हटल्यावरती इकडे रमाला खूप मोठा सत्य उलगडायचं असतं. त्याच वेळेला अबोली म्हणते, म्हणजे ती काकांची मुलगी हे सत्य समजल्यावरती र-, आता अबोलीला खूप मोठा धक्काच बसतो. अबोली अंकुशला सत्य विचारण्यासाठी किंवा जाब विचारण्यासाठी त्याच्यासमोर येते आणि म्हणते, मनवा तुमची चुलत बहीण आहे ना? अंकुश म्हणतो, त्या मनवाचं नाव माझ्यासमोर कुणीही घेणार नाही, मनवाचं नाव ऐकण्याची मला अजिबात इच्छा नाहीये, मनवा माझी कुणीच लागत नाही, या शिंदे कुटुंबाची कुणीच लागत नाही.
अंकुशला मनवाबद्दल खूप राग असतो, पण मनवा हे सगळं का करते, तिने रमाला का मजबूर केलं हे सगळं करायला, बहुरूपी आणि मनवाचा काय संबंध, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत ज्याची उत्तरं येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला मिळतील आणि मालिकेमधला हा तिढा सुटेल अशी आपण अपेक्षा करू.